नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली, जिल्हा रत्नागिरी यांच्या अंतर्गत नवीन विविध पदांसाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, जाहिरात आहे. डॉक्टर या विद्यापीठाअंतर्गत कार्यान्वित असलेल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत सेंद्रिय शेती संशोधन व प्रशिक्षण केंद्रास अर्थसहाय्य व बळकटीकरण योजनेमध्ये निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात खाली दिलेल्या तपशिलाप्रमाणे पदे भरण्यासाठी सोबत जोडलेल्या नमुन्यात शैक्षणिक प्रमाणपत्राच्या सत्यप्रतीसह पात्र उमेदवारांकडून दिनांक 16 जानेवारी 2025 पर्यंत अर्ज मागवण्यात येत आहेत. यामध्ये पहिलं पद आहे संशोधन सहयोगी. शैक्षणिक पात्रता पाहू शकता, 2 पदसंख्या आहे. आवश्यक पात्रता आहे प्रत्येक पदासाठीची पदव्युत्तर पदवी, आचार्य पदवी, कृषिविद्या सदर पदाचा तसेच सेंद्रिय शेती पद्धतीच्या संशोधनाचा अनुभव असल्यास प्राधान्य असेल. दुसरं पद आहे पदव्युत्तर पदवी, आचार्य पदवी, पशुसंवर्धन. यामध्ये सदर पदाचा तसेच सेंद्रिय शेती पद्धतीच्या संशोधनाचा अनुभव असल्यास प्राधान्य असेल. एकत्रित वेतन आहे 64,000. यामध्ये नेमणुकीचा कालावधी 11 महिन्यांसाठी असणार आहे सगळ्या पदांसाठी. दुसरं पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक, एक जागा यासाठीची. शैक्षणिक पात्रता कृषी उद्यानविद्या, वनशास्त्र विषयातील पदवी व उत्तीर्ण किंवा कृषी विद्यापीठातील कृषी पदविका उत्तीर्ण, सदर पदाचा अनुभव असल्यास प्राधान्य असेल. 29,200 इतकं वेतन आहे. तिसरं पद आहे कृषी सहाय्यक, एक जागा. शैक्षणिक पात्रता कृषी उद्यानविद्या, वनशास्त्र विषयातील पदवी उत्तीर्ण किंवा कृषी विद्यापीठातील कृषी पदविका उत्तीर्ण, सदर पदाचा अनुभव असल्यास प्राधान्य असेल. एकत्रित वेतन आहे 29,200 इतकं. चौथं पद आहे लिपिक. या लिपिक पदासाठी एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवीधर, MSCIT परीक्षा उत्तीर्ण, इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट व मराठी 30 शब्द प्रति मिनिट, सदर पदाचा अनुभव असल्यास प्राधान्य, सदर पदाचा अनुभव असल्यास प्राधान्य असेल यामध्ये. यानंतर पेमेंट्स केलं आहे. वेतन जे आहे 19,900 इतकं आहे. एकत्रित वेतन जे वेतन आहे दरमहा यासाठीचं. अटी आणि शर्ती पाहू शकता. वयोमर्यादा खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरता 38 वर्ष व आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांकरता 43 वर्षापर्यंत असेल. अर्जदाराने सोबत दिलेल्या नमुन्यामध्ये माहिती भरून प्रकल्प प्रमुख, सेंद्रिय शेती संशोधन व प्रशिक्षण केंद्र, कृषी विद्या विभाग, दापोली यांच्या कार्यालयात दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी पूर्वी पोहोचतील अशा प्रकारे पाठवण्यात यावेत. विहित मुदतीनंतर प्राप्त झालेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही.
यामध्ये पाहू शकता लखोट्यावर कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज केला आहे त्या पदाचं नाव, त्याबरोबरच यामध्ये अर्ज डॅश डॅश या योजनेमध्ये जी योजना जी आहे यावरती देण्यात आलेलं आहे, कोणत्या योजनेअंतर्गत ही योजना आहे त्या योजनेचं नाव हे लिहिणं आवश्यक आहे. याचबरोबर पात्र उमेदवारांसाठी निवड समितीद्वारे मुलाखत घेण्यात येईल. मुलाखतीच्या वेळी सर्व मूळ प्रमाणपत्रे सादर करणे आवश्यक असेल. मुलाखतीसाठी उपस्थित राहिलेल्या असलेल्या उमेदवारांना कोणताही प्रवास भत्ता दिला जाणार नाही. यामध्ये पाहू शकता निवडलेल्या उमेदवारांना 100 रुपये किमतीच्या स्टॅम्प पेपरवर नियुक्ती कालावधी दरम्यान तो नोकरी सोडणार नाही आणि नेमून दिलेले काम पूर्ण करेल, तो नियमित नियुक्तीसाठी दावा करणार नाही असे हमीपत्र देणे आवश्यक असणार आहे. या पद्धतीने पूर्ण डिटेल देण्यात आलेली आहेत. या पद्धतीने चेक केलं जाऊ शकतं आणि या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. अर्जाचा फॉर्मॅट देण्यात आलेला आहे. जाहिरातीमध्ये पाहू शकता अर्जाचा नमुना आहे. हा अर्जाचा नमुना तुम्ही प्रिंट काढून फिल आउट करून दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला पाठवायचा आहे. 15 जानेवारी 2025 पर्यंत हा अर्ज पाठवणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने याची भरती प्रक्रिया आहे. बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ या भरती अंतर्गत अर्ज केला जाऊ शकतो. अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.